घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीस अटक. गुन्हे शाखा कक्ष तीन विरार यांची कामगिरी. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय परिसरात गेल्या काही महिन्यांपासून घरफोडीच्या गुन्ह्यांत वाढ झाल्याने सदर घटनांची माननीय वरिष्ठांनी गांभीर्याने दखल घेऊन आरोपित यांचा शोध घेऊन पायबंद करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन तीस वाजताच्या दरम्यान ते रात्री चार वाजताच्या दरम्यान फिर्यादी वय सव्वीस वर्ष, राहणार संतोष भवन, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांच्या राहत्या घरातील लोखंडी दरवाजाच्या कडीच्या बाजूची भिंत फोडून दरवाजा उघडून त्या वाटे घरात प्रवेश करून फिर्यादी यांच्या राहत्या घरातून वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरफोडी चोरी करून चोरून नेले म्हणून पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोन आठ पाच ऑब्लिक दोन शून्य दोन चार भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य चार पाच सात प्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये गुन्ह्याचा समांतर तपासादरम्यान घटनास्थळावरील उपलब्ध सीसीटीव्ही फुटेज मध्ये संशयित आरोपित निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषण व मिळालेल्या गोपनीय बातमीवरून आरोपी नामे जाकीर सिराज शेख, राहणार मौर्य चाळ, रूम नंबर दहा, शेरू खानच्या बंगल्यासमोर, श्रीराम नगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यास दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी तीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडे प्राथमिक तपास करता त्याच्या खालील गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झालेला आहे. एक, पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोन आठ पाच ऑब्लिक दोन शून्य दोन चार भारतीय दंड संहिता कलम चार पाच सात तीन आठ शून्य. दोन, पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक एक तीन ऑब्लिक दोन शून्य दोन चार भारतीय दंड संहिता कलम चार पाच सात तीन आठ शून्य प्रमाणे. तीन, वसई पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीन चार सात ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार चार पाच सात तीन आठ शून्य पाच एक एक प्रमाणे. चार, वसई पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीन पाच नऊ ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार चार पाच सात तीन आठ शून्य प्रमाणे.
पाच. वसई पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीन सहा नऊ ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार, चार पाच सात, तीन आठ शून्य प्रमाणे. सहा. माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चार शून्य तीन ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार, चार पाच सात, तीन आठ शून्य प्रमाणे. नमूद आरोपी यास पुढील कारवाईकरिता पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोन आठ पाच ऑब्लिक दोन शून्य दोन चार भारतीय दंड संहिता कलम चार पाच सात, तीन आठ शून्य या गुन्ह्यात हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग, मीरा भाईंदर विरार वसई पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, पोलीस उपनिरीक्षक अभिजित टेलर, उमेश भागवत, पोलीस हवालदार अशोक पाटील, मनोज चव्हाण, सचिन घेरे, मुकेश तटकरे, सागर बारवकर, अश्विन पाटील, पोलीस अंमलदार राकेश पवार, सुमित जाधव, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, आतिश पवार, मनोहर तारडे, तुषार दळवी, महाराष्ट्र सुरक्षा बळ प्रवीण वानखेडे, गणेश यादव, सागर सोनावणे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष तीन तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर सेल यांनी उत्कृष्टरित्या पार पाडलेली आहे.